Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज BMS तसेच BHMS cap round 3साठी सीट मॅट्रिक्स येणार आहे. या ठिकाणी आपण हा जो काही CET सेलमार्फत शेड्यूल देण्यात आला होता तो शेड्यूल या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही हा 4 नंबरचा पॉईंट पाहू शकता. जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला 20 ऑक्टोबर 2025 रोजी मिळणार आहे व आजच जे काही रजिस्ट्रेशन करायचे आहेत त्यासाठी शेवटची तारीख आहे. तर सीट मॅट्रिक्स आज संध्याकाळी 11 ते 12 या दरम्यान जाहीर होऊ शकते. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. परंतु सर्वात मोठा विद्यार्थ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की BMSचा कट ऑफ या राऊंडमध्ये कमी होणार का नाही. जो काही MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 3 होणार होता तो पोस्टपॉन्ड झाल्यामुळे याचा परिणाम BMSच्या कट ऑफवर पडू शकतो व जो काही BMSचा कट ऑफ साधारण 15 ते 20 मार्काने कमी होणार होता तो कट ऑफ आता कुठेतरी 10 मार्कापर्यंत कमी येण्याच्या शक्यता आहेत. MBBS व BDSचा जो काही राऊंड होता तो डिले झाल्यामुळे याचा परिणाम आता BMS व BHMSच्या कट ऑफवर पडेल. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2मध्ये गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट BMS college मिळालं होतं व त्या विद्यार्थ्यांनी हे कॉलेज हाताशी ठेवून MBBS व BDSसाठी प्रयत्न करत होते. परंतु हे राऊंड आता डिले झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी जे काही कॅप राऊंड 2मध्ये BMSचं कॉलेज घेतलेलं होतं ती जागा सोडली नाही. त्यामुळे व्हॅकन्सी देखील कॅप राऊंड 3मध्ये कमी प्रमाणात असू शकते. जर MBBS व BDSचा कॅप राऊंड 3 17 ऑक्टोबर रोजी डिक्लेअर झाला असता तर महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी BMSची जागा होल्ड केलेली आहे असे विद्यार्थी MBBS व BDS कॉलेजला जॉईन करण्यासाठी गेले असते. परंतु हा राऊंड पोस्टपॉन झाल्यामुळे आता याचा परिणाम BMSच्या कट ऑफवर देखील होणार आहे. BMS तसेच BHMSसाठी एकूण किती जागा रिक्त आहेत ही माहिती लवकरच आपल्यापर्यंत येणार आहे. आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत ही माहिती CET सेलद्वारे पब्लिश केली जाईल. त्यानंतर मी तुम्हाला अशाच प्रकारे एका व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये BMSसाठी एकूण किती जागा रिक्त आहेत ही माहिती देणार आहे.
तसेच अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की MBBS व BDSचा कॅप राऊंड 3 कधी लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या या राऊंड संदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही. जे काही हे नोटीस आलेलं होतं, नोटीस नंबर 21, त्यानंतर या राऊंड संदर्भात अद्याप CET सेलमार्फत कोणत्याच प्रकारचं शेड्यूल देण्यात आलेलं नाही. या राऊंडचा जो काही रिवाइज्ड शेड्यूल आहे तो लवकरच विद्यार्थ्यांसोबत शेअर केला जाईल. परंतु हा राऊंड डिले झाल्यामुळे याचा परिणाम आता जेही विद्यार्थी BMSमध्ये भाग घेत आहेत त्यांच्या कट ऑफवर होणार आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच महाराष्ट्रामध्ये आता उद्यापासून BMS व BHMS cap round 3साठी चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होत आहे. या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ उद्या सकाळी तुम्हाला मिळेल, त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.